नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्याबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर खरीप पीक विमा गुरुवारला अकरा वाजतापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरसकट इथं जमा होईल. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर काही जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा इथं जमा होईल व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये ज्या गुरुवारला अकरा वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होईल. तर त्यामध्ये जे काही नवीन जिल्हे यामध्ये आलेले आहेत त्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर सोलापूर, सातारा. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची जे काही रक्कम आहे ती अधिक जमा झालेली नाही. त्याचप्रमाणे पी एम किसान आणि नमोचा हप्तासुद्धा जमा होणार आहे. ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर असा पी एम किसानचा सोळावा हप्ता, त्याचप्रमाणे पी नमोचा दुसरा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये इथे जमा होईल. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली. त्यानंतर जे आहे नाशिक, धुळे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर रायगड. तर असे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये लवकरच पीक विमा वाटप होईल. त्यानंतर उद्यापासून ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तुम्ही जर क्लेम आणि ई पीक पाहणी केलेली असेल तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा जे काही रखडलेलं आहे ते उद्यापासून म्हणजे गुरुवारला अकरा वाजतापासून जमा होईल. अधिक माहितीसाठी व नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता, तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा किती जमा झालेला आहे व कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यावरती सविस्तर व्हिडिओज तुमच्या बँक खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे सविस्तर तुम्ही चेक करू शकता. तर अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.